झाडं जगवण्यासाठी शासन याचबरोबर सामाजिक संस्था मोठं काम करतायत. मात्र कराड तालुक्यातील वाघेरी या गावात म्हणजे करवडी गावाच्या जवळ मी आता उभा आहे आणि मला महत्त्वाचं हे जे समोर झाड दिसतंय, या झाड मुळातून म्हणजे खालून पेटवण्याचा या ठिकाणी प्रयत्न काही अपप्रवृत्तीच्या लोकांनी केलेला आहे. मी समोर या ठिकाणी जाणार आहे. खरं तर हे झाड गेल्या अनेक वर्षापासूनचं झाड आहे. मी तुम्हाला जवळनं या ठिकाणी दाखवणार आहे कशा पद्धतीनं या ठिकाणी हे कृत्य केलं जातं आहे. कटमार. गेल्या अनेक वर्षापासून असलेलं हे झाड खरं तर हे कराड पोसे सळवे रस्त्यावरचं आणि हे समोर बघा तुम्ही, हे अक्षरशः पेटवलं गेलं आहे हे झाड, म्हणजे हे कधीही पडू शकतं. म्हणजे या ठिकाणी वाहनांची वर्दळ सुरू आहे आणि समोर तुम्ही बघताय खूप धोकादायक असलेलं हे झाड आणि ही प्रवृत्ती किती चुकीची आहे हे मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. जर या ठिकाणी अक्षरशः पेट्रोल टाकून हे झाड या ठिकाणी हे पेटवलं गेलं आहे, म्हणजे हे झाड कधीही पडू शकतं. खरं तर अत्यंत शासनाच्या जागेवर असलेलं आणि हे झाड हे खूप चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी प्रचंड मोठं हे झाड आहे आणि हे अक्षरशः रस्त्यावर सुद्धा पडू शकतं. या ठिकाणी येणारी वाहनं जी आहेत ही वाहनं तुम्ही बघताय, किती भयंकर परिस्थिती या ठिकाणी आहे. आणि हे बुंदा पेटवून अक्षरशः झाडाचे हे चाललेले हे नुकसान खरं तर शासनाच्या जागेमध्ये हे झाड आहे. तुम्ही या ठिकाणी जर रस्ता बघत असाल तर हे असलेलं हे झाड आणि कुठंतरी याला आळा घालण्याची ही गरज आहे.